डोंबिवलीत सापडला महिलेचा मृतदेह डोंबिवली पश्चिम खळबळ उडाली आहे ही महिला कोण आहे तिचा मृत्यू कसा झाला हे अद्याप समजू शकले नाही महिलेचा मृतदेह ताब्यात घेत पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठविला आहे अहवाल आल्यानंतरच तिच्या मृत्यूचे कारण समोर येईल महिलेचे वय पन्नास ते बावन्न दरम्यान असून कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने दोन दिवसांपासून तिचा मृतदेह त्या ठिकाणी असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते तेथे एक व्यक्ती लग्न करायला आला आणि त्याने मृतदेह हो बघितला आणि याबाबत पोलिसांना माहिती दिली याची नोंद विष्णूनगर पोलीस ठाण्यात केली असून पुढील तपास चालू असल्याचे पोलिसांनी सांगितले पूर्ली रेल्वे ब्रिजच्या जवळ बावनचाळच्या चा एरियामध्ये साधारण पन्नास वयाच्या आसपासच्या एका महिलेच डिकम्पोज नोंद अकस्मातून पोस्टमॉर्टम करता बॉडी सरकारी हॉस्पिटलला पाठवलेली असून पुढील रीत सर तपास चालू आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्यूरो रिपोर्ट स्टार टीवी नाइन डोंबिवली मुंबई